अजितदादा एक अतिशय ज्याला म्हणतो होतकरू नेतृत्व आहे आणि एखादा फोटो निघाल्यावर त्या घरी आता आम्ही देखील अनेक लग्नांमध्ये जातो, अनेक लग्नांमध्ये भेटी देतो. किती लग्नांना ज्यांना भेटी दिल्या त्या ठिकाणी आज मुलं मुली वेगळे झालेले आहेत प्रत्येक ठिकाणी. हे नैसर्गिक प्रक्रिया आहे, दुर्दैव आहे. एका लग्नाला मी गेलो, मी स्टेजवर बसलो होतो, नवरदेवाला पण मुलगी लग्नातूनच पळून गेली, मग काय करणार? तर सामाजिक तेढ असा निर्माण झालेला आहे. हे सगळे नैसर्गिक गोष्टी, याच्यामध्ये राजकीय व्यक्तिमत्वाला आणलं नाही पाहिजे. एखाद्या माणसाला एवढं म्हणजे मला दुर्दैवाने हे जे व्यक्ती आहेत, हगवणे का कोण आहे ते मला माहीत नाही, यांना कोणीच ओळखत नव्हतं, पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आज महाराष्ट्रामध्ये एखाद्या आमदाराला मंत्रीची ओळख नाही जेवढी तुम्ही त्याची निर्माण करून ठेवली. हे कृत्य जे आहे ते क्रूर आहे, त्याची शिक्षा त्यांना मिळाली पाहिजे. पण अशा प्रकरणामध्ये राजकीय लोकांना त्याच्यामध्ये घेणं हे चुकीचं असतं. आमच्याबरोबर समोर आलेले लोक कोणी फोटो काढतंय, आता आमच्याबरोबर फोटो काढला गेला की कोणी सांगितलं हा हा वाळू तस्कर आहे, हा खून करतो, हा तीनशे दोनचा आरोपी आहे. नाही तर याच्यापुढे मग कायदा करावा लागेल की जेवढे आरोपी असतील त्यांनी त्यांच्या कपड्यावर बिल्ला लावला पाहिजे, मी तीनशे दोन आहे, मी तीनशे सात आहे, म्हणजे आम्हाला काहीतरी आयडेंटिफिकेशन झालं पाहिजे. समाजामध्ये चालत असताना लोकप्रतिनिधींना प्रचंड त्रास सहन करावा लागतो आणि आम्ही ते करतो. लग्नाला गेल्यामुळे हे जे काही सगळं अजितदादांच्या बद्दल त्या ठिकाणी थोडंसं काही लोक करायचा प्रयत्न करतायत. आता हे जे लोक मीडिया पुढे आहेत, शिवसेना उबाठाचे जे अजितदादांबद्दल बोलतात, यांना कोणाच्या लग्नाची पत्रिकाच येत नाही, त्यामुळे त्यांना पर्यायच नाही. काय ज्या लोकांना लग्नाची पत्रिकाच येत नसतील त्यांनी दुसऱ्या माणूस लग्नाला गेला त्याचा त्रास होऊ शकतो. तर माझी अशी विनंती आहे की हे जे मीडियावर प्रवक्ते आहेत उबाठाचे आणि शरद पवार गटाचे, यांना पण लोकांनी लग्नाच्या पत्रिका पाठवायला सुरू करा, म्हणजे या लोकांना बाकीचे आक्षेप राहणार नाही.